हवेली तालुक्यात सध्या बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे. नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण आहे. त्यातच कोलवडी शितोळे वस्तीवर सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास बिबट्याचा वावर दिसून आला आहे. हवेली तालुक्यातील कोलवडी येथे प्रमोद शितोळे हे शेतात काम करून घरी जात असताना कोलवडी शितोळे वस्तीवर त्यांच्या घराशेजारी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास बिबट्याचा वावर दिसून आला आहे. नागरिकांना सतर्क राहावे, काळजी घ्यावी असे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. शितोळे वस्ती भागात काल रात्री बिबटा आला असल्याने भीती पसरली आहे. या अनुषंगाने आरोग्यदूत युवराज काकडे यांनी सकाळी शितोळे वस्तीत जाऊन सक्षम पाहणी केली. तसेच वन अधिकाऱ्यांना फोन करून स्थळ पाहणी करून योग्य त्या उपाययोजना करण्याची विनंती केली. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन यावेळी करण्यात आले. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम, कोलवडी, पुणे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.